बातमी बारामतीमधून. बारामतीमध्ये शपथविधी सोहळा ज्यावेळेस मुंबईत सुरू होता त्यावेळेस बारामतीमध्ये मात्र जय महाराष्ट्रवरती हा हे प्रसारण बघितलं गेलं. बारामती शहरातील भिगवन चौक या ठिकाणी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शपथविधी सोहळा पाहिलेला आहे. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी, बारामतीकरांनी जय महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. मुंबई शहरात आझाद मैदानावरती ज्यावेळेस शपथविधी सोहळा सुरू होता त्यावेळेस आपण काही वेळापूर्वी पाहिलं कोकणामध्ये सुद्धा जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला पसंती दिली गेली आणि बारामती शहरातील भिगवन चौकात सुद्धा जय महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि या चॅनलवरती शपथविधी सोहळा पाहिला गेलाय. बारामतीकरांनी सुद्धा जय महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर शपथविधी सोहळा पाहिलेला आहे. तर ही दृश्य आहेत बारामतीतील. बारामतीमध्ये पेढे वाटप करत आनंद साजरा करण्यात आलेला आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर बारामतीकरांनी सुद्धा आनंद साजरा केला आहे. फटाके फोडत, पेढे लाडू वाटत हा आनंद साजरा केलेला आहे. तर बारामतीमध्ये जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला पसंती दिली गेली आहे. जय महाराष्ट्रावरती शपथविधी सोहळा पाहिला गेला आहे. तर नवनाथ बोरकर यांनी इथला आढावा घेतलेला आहे. इथल्या भाजपा कार्यकर्त्यांसोबत बातचीत केलेली आहे, पाहूयात.
राज्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा शपथविधी आज मुंबईमध्ये पार पडलेला आहे आणि याच शपथविधीनंतर राज्यभरामध्ये एकच जल्लोष साजरा केलेला आहे. मी सध्या बारामतीमध्ये आहे. या ठिकाणी बारामतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी देखील शपथविधी जो आहे तो एल ई डीच्या साहाय्याने बघितलेला आहे. या ठिकाणी फटाके वाजून लाडू वाटत या ठिकाणी मोठ्या संख्येने एकत्र येत जल्लोष साजरा केलेला आहे. आपण याच सर्व कार्यकर्त्यांशी बातचीत करणार आहोत. खऱ्या अर्थाने मोठा आनंद उत्सव जो आहे तो राज्यभरामध्ये साजरा होत आहे. काय सांगाल, आज बारामतीमध्ये तुम्ही उत्सव साजरा केलेला आहे?
आज आम्हाला खूप या ठिकाणी आनंद झालेला आहे की ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके दादा यांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, त्यामुळे आम्ही बारामतीकर खूपच आनंदित आहोत आणि आता आम्ही थोड्या वेळात पेढे वाटून आनंद जोरात साजरा करणार.
काय सांगाल, खऱ्या अर्थाने आता दादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना आहे?
आम्ही खुश आहोत की दादांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही थोड्या वेळाने लाडू वगैरे वाटून खुशी करणार आहे.
कसा आनंद साजरा केला?
आता आम्हाला परत असं वाटतं की आता पुन्हा एकदा आमची बारामतीकरांची दिवाळीच पण पुन्हा एकदा साजरी होणार आहे आणि आम्ही खूप खूप आनंदी आहोत, खुश आहोत दादांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना पाहून.
खऱ्या अर्थाने आता भिगवण भिगवण चौकामध्ये तुम्ही फटाकडे वाजवले, लाडू देखील वाटप केले, कसा भावना आहेत, काय भावना आहे?
प्रत्येक बारामतीकराची हीच भावना आहे की अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, पण मनात कुठंतरी खंत राहिली की अजितदादा हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. पण निश्चित आम्ही येणाऱ्या काळात ताकदीने काम करू आणि अजितदादांना भविष्यात मुख्यमंत्री म्हणून पाहायची बारामतीकरांची इच्छा पूर्ण करू.
आज दादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
आज आम्हाला फार आनंद झाला आहे. आम्ही लाडू वाटून आणि फटाकडे वाजून आनंद साजरा केला आहे.
कसा आनंद साजरा केला?
सर्वांनी आमच्यासाठी सर्वांसाठी दिवाळीच आहे. आम्ही फटाकडे फोडलेले आहेत, लाडू वाटप केलेलं आहे.
दादांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, कसा आनंद साजरा केला?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष साजरा केला जात आहे. बारामती rashtrawadi कार्यालयात देखील आम्ही आज भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा आमचे rashtrawadi असतील, सर्वांनी मिळून आम्ही जल्लोष साजरा करतोय. कारण असं आहे की बारामतीचे आदरणीय अजितदादा हे लोकनेते आणि विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. सत्तेचा आणि प्रशासनाचा वापर करून जनतेची कामं कशी करायचं ही कला अवगत असलेला आदरणीय अजितदादा एकमेव नेता संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात आहे. आणि उपमुख्यमंत्रीपदी ते आल्यानंतर पुन्हा या बारामतीचा विकास मोठ्या प्रमाणावर होईल. अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रातून विकास कसा करायचा हे दादा दाखवून देतील.
आज दादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, कसा आनंद साजरा केला?
बारामती तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये दादा हा विकासाचा दादा आहे, त्यामुळे उपमुख्यमंत्री झाले, आनंद झाला. हे अजितदादा हे बहुजन समाजाचे नेते आहेत.
काय सांगाल, आज खऱ्या अर्थाने तुमच्या नेत्याने उपमुख्यमंत्री पदाची सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली?
नक्कीच आदरणीय अजितदादांनी महाराष्ट्रात विक्रमी वेळा उपमुख्यमंत्रीपद भोगले, कारण त्या माणसाचं कर्तृत्व तसं आहे. येणाऱ्या काळात दादा मुख्यमंत्री होतील अशीच आमची भावना आहे आणि त्यासाठी बारामतीकर मोठ्या जोमाने काम करतील. आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना बारामती तालुका असेल, बारामती शहरात असेल, वेगवेगळ्या भागामध्ये लाडू वाटप असेल, पेढे वाटप असेल, फटाकडे उडून मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जात आहे.
काय सांगाल, कशा भावना आहेत, काय कशा पद्धतीने आनंद साजरा केला?
भावना एकच आहे की आज सर्वसामान्य.